Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
दैठना पोलीस स्टेशन परिसरातील ठोळा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दैठना पोलीस स्टेशन परिसरातील ठोळा या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती डीजेच्या जल्लोषात गावातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली असून मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली असून दैठणा पोलीस स्टेशनचे अपी जायबोळे साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पोलिसांनी यांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल जयंती कमिटीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आले असून यावेळी सरपंच सुरेखा नानासाहेब खोंड, पोलीस पाटील, चेअरमन राणोबा खोंड, जयंती कमिटी अध्यक्ष संदीप देवरे, उपाध्यक्ष सोनू देवरे, दैठणा पोलीस स्टेशनचे एपीआय जय बोळे साहेब, वकेसावे मॅडम, मुंढे साहेब, सरोदे साहेब, पिंपळपल्ले साहेब, मोरे साहेब, मुळे साहेब, कुकडे साहेब, पडोळे, साळुंके मॅडम व गावातील प्रतिष्ठित नागरिक व भीम सैनिक, बौद्ध उपासक उपासिका आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होते. प्रतिनिधी राहुल मगरे.